स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीसाठी आज नागपुरात जोरदार आंदोलन करण्यात आलंय. नागपूरच्या संविधान चौकात विदर्भवाद्यांनी निदर्शनं केली आहेत. गेल्या सहा दिवसांपासून विविध मागण्यांसाठी विदर्भवासियांनी उपोषण केलेलं आहे. त्याची सांगता आजच्या आंदोलनानं झाली. विदर्भाचं स्वतंत्र राज्य तात्काळ निर्माण करावं, यासह शेतीपंपांसाठी दिवसाचं लोड शेडिंग बंद करावं, औष्णिक वीज प्रकल्प विदर्भाबाहेर न्यावेत, चार रेल्वे मार्गांसाठी केंद्र सरकारनं तात्काळ निधी मंजूर करावा, या मागण्यांसाठी आंदोलक रस्त्यावर उतरले.
आमचं स्वतंत्र विदर्भ राज्य झालं पाहिजे. या ठिकाणी स्वतंत्र विदर्भ राज्य जिथपर्यंत येणार नाही तिथपर्यंत आम्ही आता जेलमध्ये सडू किंवा मरू, कारण बीजेपी वाल्यांनी सांगितलं होतं आम्ही विदर्भ राज्य देतो, परंतु सत्तेत आल्याच्या नंतर विसरून गेले. गडकरी आणि फडणवीस आणि नरेंद्र मोदी सरकारला विनंती आहे, तात्काळ विदर्भ राज्य देऊन या विदर्भातील तमाम जनतेचं या ठिकाणी भलं करावं.
गेल्या अनेक वर्षापासून गेल्या अनेक वर्षापासून विदर्भाचं आंदोलन सुरू आहे, पण विदर्भावर पूर्णपणे अन्याय करताय, कारण हा देवेंद्र फडणवीस आणि गडकरी यांनी विदर्भासोबत धोका केलेला आहे आणि ही विदर्भातली जनता आता मरायला तयार आहे आणि मारायला पण तयार आहे. आम्ही स्वतंत्र विदर्भ राज्य घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
यानंतर थेट जाऊयात नागपूरच्या संविधान चौकात, जिथे आमचे प्रतिनिधी अमर काणे आता उपस्थित आहेत. अमर, आंदोलन आंदोलक जे आहेत ते अधिक आक्रमक झाले, यामागची कारणं काय आणि त्यांचं निवेदन स्वीकारण्यात आलेलं आहे का? सध्या नागपुरातली काय स्थिती?
रेश्मा, मी थेट दृश्य दाखवतो. आंदोलन अजूनही सर्वत्र सुरू आहे. सगळे आंदोलन नागपुरातील संविधान चौकात बसलेले आहे. त्यांचं जोरदार असं आंदोलन अजूनही सुरू आहे आणि आपण हे थेट दृश्य बघू शकतो. त्यांच्या ज्या विविध मागण्या गेल्या सहा दिवसांपासून हे सगळे आंदोलक इथे रस्त्यावर उतरून बसलेले दिसून येत आहे आणि आपल्या मागण्या म्हणजे वेगळ्या विदर्भाची त्यांची जी प्रमुख मागणी आहे ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही अशी भूमिका घेतली आहे. आपण आज हे आंदोलन करताय, खरं तर उपोषण आंदोलनाची सांगता होती आणि अशा वेळेस सांगतेच्या वेळेस अचानकपणे आक्रमक झाला आपण.
मी रवींद्र भोमणे, मध्य नागपूर अध्यक्ष, विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या या वतीनं मी तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही आमचे उपोषण करतोय पाच दिवस आपल्या भूक तहान सर्व विसरून इथं उपोषण केलंय, पण हे नालायक मंत्री महाराष्ट्र शासनाचे किंवा केंद्र सरकारकडून किंवा कलेक्टरकडून एकही त्यांना विचारायला नाही आला, म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरलो.
आपण बघू शकतो रेश्मा, थेट दृश्य हे जे जे पाहतो आहे, इथे पोलीस अधिकारी, वरिष्ठ अधिकारी पोहोचलेले आहेत.
हम्म हम्म
ते आंदोलकांना विनंती करताय की रस्ता मोकळा करा, कारण की संविधान चौक म्हटला की नागपुरातील सगळ्यात वर्दळीचा असा हा संपूर्ण रस्ता आहे. तिथे ही संपूर्ण वाहतूक ठप्प झालेली आहे. चारी दिशेनी वाहतूक रोखून बसलेली आहे. सगळ्यात महत्वाची जी आंदोलकांची जी मागणी आहे ती वेगळा विदर्भ आमचा झालाच पाहिजे. या मागणीकरता गेल्या सहा दिवसांपासून हे सगळे आंदोलक बसले होते. संविधान चौकाच्या चारी बाजूनी आपण बघितलं तर थेट बघू शकतो की सर्वत्र वाहतूक कोंडी झालेली असते.
हो हो
ठिकाठिकाणी अगदी गमनीकावा पद्धतीने सगळे आंदोलक आले आणि जेव्हा आंदोलनाची सांगता संविधान चौकात होत असती तिथून ते सगळेजण धावत धावत आरबीआय चौकात आले आणि त्यांनी सगळीकडनं रस्ता रोखून धरलेला आहे. खरं तर सहा दिवस शांतपणे हे उपोषण आंदोलन सुरू होतं. तिथपर्यंत पोलिसांनाही कल्पना नव्हती की आंदोलनाचं स्वरूप एवढं मोठं राहील.
नक्कीच
पण आता जे दृश्य बघतो आहे ते नागपुरात सर्वत्र जे संविधान चौकातली वाहतूक खोळंबली आहे, मुख्य रस्त्यावरील वाहतूक खोळंबल्यामुळे.
निश्चित तेव्हा नागपुरात उग्र आंदोलन झालेलं आहे. पोलीस आता आंदोलकांना ताब्यात घेण्याच्या तयारीत आहेत. अमर, तुमच्याकडून वेळोवेळी ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या तपशिलांबद्दल. तेव्हा रस्त्यावरती आडवे पडलेले आहेत वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी तर मागण्यांसाठी हे आंदोलक.